कष्टाशिवाय संगीत कला साध्य होत नाही. या क्षेत्रात यश मिळणे सोपे नाही. संगीत कला ही अशी गोष्ट आहे ज्यातून आयुष्यभर आनंद मिळतो. आम्ही कुटुंबीय संगीतासाठी जगत आहोत. आमचा प्रत्येक श्वास संगीतासाठी समर्पित आहे, असे भावोद्गार उस्ताद फैयाज हुसेन खासाहेब यांनी काढले. कृ. गो. धर्माधिकारी यांनी गानवर्धन संस्थेच्या माध्यमातून अनेक कलाकारांना मंच उपलब्ध करून दिला, त्यांना उचित मान दिला. गानवर्धन संस्थेचे कार्य आजही उत्तम तऱ्हेने सुरू आहेत, असे त्यांनी आवर्जून नमूद केले. गानवर्धन तर्फे देण्यात येणारा नारायणराव टिळक पुरस्कृत कैलासवासी सौ स्वरगंधा टिळक स्मृती सांगीतिक कुटुंब पुरस्कार हरियाणातील झज्जर घराण्यातील 7 पिढ्यांची सांगीतिक परंपरा असलेल्या उस्ताद फैयाज हुसेन खासाहेब यांच्या कुटुंबियांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे वितरण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ज्येष्ठ सतारवादक उस्ताद उस्मान खां यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. SM Joshi सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 40,000 रुपये, शाल, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ असे पुरस्काराचे स्वरूप गानवर्धन संस्थेचे अध्यक्ष दयानंद घोटकर, कोषाध्यक्ष सविता हर्षे, कैलासवासी स्वरगंधा टिळक यांची कन्या आलापिनी जोशी, अनवर हुसेन, एजाज हुसेन, अली हुसेन, सायरा अली मंचावर होते. नारायणराव टिळक यांनी गानवर्धन संस्थेस दिलेल्या देणगीवर मिळणाऱ्या व्याजातून या पुरस्काराचे वितरण केले जाते. उस्ताद फैयाज हुसेन खासाहेब पुढे म्हणाले, उस्ताद उस्मान खासाहेब यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या पुरस्कारामुळे तुम्ही रसिक आमच्या कुटुंबियावर भरभरून प्रेम करत आहात हे जाणवते.